संतोष माळे. त्या दिवशी मी दुपारी शाळेतनं घरी आलतो, रानात चाललेलो तेव्हा गाडी तिथं रानात जाताना वाटत होती उभा. तिथं तिने मला पत्ता विचारला, पाटलाचं घर कुठं आहे म्हणून. मी म्हणलं मला माहीत नाही. तो एक जण आलं मागटलं, माझं तोंड दाबलं आणि गाडीत टाकलं. परत तिथनं मला त्यांनी हातपाय गाडीतच बांधलं आणि जामगावकडे नेलं. तिथं गेल्यावर एक आजी, एक मा ओळखी आमच्या गावातली एक आजी आली, त्यांना मी हाक मारली तर एक जण येऊन माझ्या तोंडा हात फिरून गेलं. परत मला काहीच कळलं ना, गोरगावपर्यंत असतो काहीच कळलं ना. तिथं गेलो मी चालू गाडीचा हातपाय सोडलं, हातपाय सोडलं. परत आम्ही तुळजापूरच्या ब्रिजपाशी गेलो, गाडी थांबली. गाडी थांबली की दोघं बी लघवीला उतरली.
हं.
परत मी तिथनं उडी टाकली आणि पळत सुटलो. ती दोघं माझ्या मागं लागली, पण मी एक मागं एक मॅडम आली आणि त्याने मला गाडीवर बसवलं. गाडीवर बसवलं, ती म्हणल्या कुठला आहे ते, मी ते म्हणलं भातंबऱ्याचा. ती म्हणल्या कशाला काय झालं ते. परत तिने मला स्टँडवर नेलं, स्टँडवरून त्यांनी धाराशिवला आणलं. धाराशिवला आल्यावर पप्पाला मी फोन केला, पप्पाने परत मला न्यायला आलं. परत गावात आल्यावर ज- सगळ्याला सांगितलं.
हं, हं. अ, तू त्या दिवशी म्हणजे कधी घडला एक प्रकार हे, दुपारी कधी काय?
दुपारी दोन तीनच्या आसपास.
म्हणजे शाळेत होता तो?
हां, शाळेतून येताना.
शाळे दुपारी शाळेतून कुठे चालला होता?
रानात चाललेलो.
बरं. अ, त्या गाडीचा नंबर वगैरे तू पाठ केलाय वाटतंय.
हां, एम एच बारा डी एन बावन्न छप्पन.
काय नंबर आहे? कुठली गाडी होती काय?
गाडी कुठली होती माहीत नाही, व्हॅन गाडी होती, व्हॅन.
हं.
माझं नाव संतोष रामभाऊ माळे. माझा मुलगा आहे, ह्याचं अपहरण झालं होतं दहा तारखे दिवशी. ह्याचं दहा तारखे दिवशी अपहरण झाल्यानंतर मला विषयी संध्याकाळी सव्वा सात साडेसातच्या आसपास कळाला. त्यावेळेस मी ह्याला धाराशिवला घ्यायला गेलो. तिथे त्याला एका मॅडमनं, धाराशिवची मॅडम होती, ती शिल्पशाळेला शिकवायला आहे. मग त्या मॅडमनं मला फोन आल्यानंतर मी ह्याला आणायला गेलो. आणायला गेल्यानंतर ह्यानं भरपूर घाबरलेला होता. परत मी त्याला आल्यानंतर संध्याकाळी भरपूर फ्री केलं. मग परत त्यासंग चर्चा करायला चालू केलं.
तुम्ही
नंतर नंतर ह्याचा नंबर ही मी घेतला, गाडीचा नंबर ह्यानं मला सांगितल्यानंतर गाडीचा नंबर घेतला, ते गाडीचा नंबर चुकीचा नाही.
गाडीचा नंबर फेक आहे तो.
हा गाडीचा नंबर फेक नंबर आहे. गाडीचा नंबर काही नाही, पण सी सी टी व्हीमध्ये गाडी दिसते. आणि गावातल्या माणसांकडून मी माहिती घेतल्यानंतर ती गाडी साडे अकरा वाजेपर्यंत गावातले बा आठवडा बाजारात उभा होती.
त्याच दिवशी आठवडी बाजार असतोय का?
त्या दिवशी त्या दिवशी नाही नाही आठवडा बाजार नसतो त्या दिवशी, पण तिथं त्या ठिकाणी उभा होती.
ते माणसं सी सी टी व्ही वगैरे कुठं दिसतात का, माणसं उतरलेले वगैरे काय?
माणसं दिसत नाही, फक्त गाडी तेवढी रस्त्याने गेलेली दिसते सी सी टी व्ही.
कुठली गाडी आहे?
गाडी आपली व्हॅन आहे ब्लॅक कलरची.
हं, हं, हं. बाया, कसली माणसं होती नेमकी ते?
त्यांच्या तोंडाला बांधलेलं.
माणसाच्या पण?
हां
दोन्ही पण माणसाच्या.
हां.
पोलिसात तुम्ही तक्रार दिलेली आहे?
हा दिली तक्रार काल. त्यांचा पण सपोर्ट भरपूर आहे.